नवरात्र निमित्त भव्य सत्संग व नामस्मरण सोहळा SG public school शेजारी कुंदेवाडी फाटा सिन्नर येथे. हे प्रवाचक तथा आयोजक परमपूज्य श्री अतुल मुनी काकाजी महानुभाव सिन्नर. दिनांक 15 ते 24 ऑक्टोबर 2023 रोजी संपन्न होत असलेल्या भव्य सत्संग या सोहळ्यात महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांतून आलेले भक्तगण, उदाहरणार्थ पुणे, अहमदनगर, संभाजीनगर, नाशिक, अकोला, अमरावती, नागपूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, वाशिम, वर्धा, भंडारा, बुलढाणा, जालना, जळगाव, नंदुरबार, मुंबई, सातारा कितीतरी जिल्ह्यांतून भाविक भक्त निवासी 10 दिवसांसाठी आले आहेत. सकाळी 5 ते 6 नामस्मरण आणि 9 ते 10 जायभावी सदी दोष, दुपारी सिन्नर महात्मा, रात्री परिसरातील आचार्यगणांचे पूजन, निरूपण, प्रवचन संपन्न होत. रात्रीच्या सत्संगात दिवसभरात चिंतन मंथन, प्रश्नमंजुषा, सूत्रसंचालन परमपूज्य विनोद शास्त्री आंबेकर यांच्या कल्पनेतून घेतले जाते. नामस्मरण कसे करावे, का करावे, किती करावे, कुणाचे करावे अशा अनेक प्रश्नांची उकल परमपूज्य श्री अतुल मुनी काकाजी यांनी सकाळच्या सत्रात दिली. सिन्नर महात्मा या विषयावर सिन्नर नगरीचे विशेषत्व वाखणण्यात आले. सिन्नरचे 800 वर्षापूर्वीचे नाव श्रीनगर आहे. श्री म्हणजे माया, श्री म्हणजे लक्ष्मी, सुखसमृद्धी ऐश्वर्याचे युक्त असे श्रीनगर म्हणजे सिन्नर शहर. या नगरीत श्री चक्रधर स्वामींचे जवळजवळ 10 महिने वास्तव्य होते. भिल्लमठ, गोंदेश्वर, पद्मेश्वर, आवेश्वर, भोजनता, पट्टीशाळा असे कितीतरी महत्त्वपूर्ण स्थान या नगरीत आहेत. महानुभाव पंथांचे प्रथम आचार्य श्री नागदेव यांची प्रथम भेट याच सिन्नर नगरीला झाली. भिल्लम राजा भिल्लमठ 14 चौकाचा वाडा हे मंदिर उभारले व कविवर्य संतोष मुनी यांना परी सापडला. हा इतिहास याच मंदिरालगत असलेल्या आडाच्या रूपाने सिन्नर नगरी साक्ष देत आहे. पवित्र असा वारसा या प्राचीन मंदिराच्या रूपाने सिन्नर नगरीला आहे. कुंदेवाडी फाटा SD public school शेजारी असलेल्या श्री चक्रधर स्वामी प्राचीन वस्तू संग्रहालयाचे आहे. या भूमीत सत्संग सोहळा होत आहे. येणाऱ्या काळात पंचकृष्ण जयंती उत्सव आश्रम व्यवस्था या भूमीत चालू करण्यात आलेल्या आहे. या 10 दिवसात अनेक संत महंतांच्या भेटी या कार्यक्रमात होणार आहे. सहयोग परमपूज्य शुभमराज दादा महानुभाव, परमपूज्य रणजित मुनी दादा, महंत परमपूज्य सूरजदादा येळमकर, संपूर्ण सिन्नर महानुभाव पंथीय भक्त मंडळी यांचा चांगला प्रतिसाद या सोहळ्याला मिळत आहे. या सोहळ्यास बारागाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनीही भेट दिली. SN न्यूजसाठी यश धनगर.
दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. आज आपण श्री क्षेत्र सिन्नर, ज्या सिन्नर शहराला प्राचीन 800 वर्षापूर्वीचा इतिहास जर पाहिला आपण तर श्रीनगर अशी नामना या गावाला होती. श्री म्हणजे लक्ष्मी, श्री म्हणजे माया, अनेक समृद्धीने युक्त जे गाव आहे ते श्रीनगर म्हणजे सिन्नर. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी 800 वर्षापूर्वी खोपडी मार्गे इकडे येत असताना या सिन्नरला आलेले आहेत. जवळजवळ 10 महिन्यांचं वास्तव्य या सिन्नर नगरीमध्ये स्वामींचं वास्तव्य झालेलं आहे. मग इथे भिलमठामध्ये भिलमराजाने बांधलेलं ते मंदिर असेल, भिलमठामध्ये स्वामी 10 महिने होते. गोंदेश्वर, पद्मेश्वर त्याही प्राचीन मंदिरांना स्वामींचा पदस्पर्श झालेला आहे. आवेश्वर असेल, त्यानंतर पट्टीशाळा असेल, भोजनता मळा असेल, जो सांगळेंचा मळा म्हणतात, तिथेही स्वामींचा पदस्पर्श झालेला आहे. म्हणून मानव संप्रदायाकरता अत्यंत मोलाची आणि महत्त्वाची बाजू म्हणजे ही श्री क्षेत्र सिन्नर नगरी. या ठिकाणी दिनांक 15 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबरपर्यंत नवरात्री निमित्त भव्य सत्संग तथा नामस्मरण सोहळा, प्रवाचक आदरणीय पूजनीय श्रद्धेय प्रातस्मरणीय अतुलमुनी काकाजी महानुभाव वांबोरी सध्या सिन्नर या नगरीमध्ये त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्राचीन वस्तू संग्रहालय या संग्रहालयाच्या निर्मितीसाठी कुंदेवाडी फाटा त्याच्या अपोजिटला HG public school आहे, त्याच्या निकटच ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्राचीन संग्रहालयाची आरक्षित अशी जागा नुकतीच या ठिकाणी संपादन केलेली आहे. सर्व भक्तजनांच्या सहकार्यातून, गुरुजनांच्या आशीर्वादातून आणि संतांच्या शुभचिंतनाने ही जागा नुकतीच या ठिकाणी प्राप्त त्यांनी केलेली आहे. ही सगळी मंडळी 10 दिवस गुण्या गोविंदाने अगदी घरदार सोडून सकाळी 5 ते 6 नामस्मरण, त्यानंतर दुसरं सत्र 9 ते 10 या सत्रामध्ये जाय 22 आदी दोष प्रकरण, एखादा जीव धर्माला लागतो आणि कुठेतरी चुका घडतात, तो धर्मापासून बाजूला कसं होतो या प्रकरणावर विवेचन सकाळी 9 ते 10 या ठिकाणी होतं. दुपारी 3 ते 4 ज्या सिन्नर नगरीमध्ये स्वामींचं वास्तव्य या ठिकाणी झालेलं आहे त्या ठिकाणाचं महात्म्य म्हणून सिन्नर महात्म्य या ठिकाणी दुपारच्या 3 ते 4 सत्रामध्ये निरूपण केलं जातं. SCNnews आवाज सिन्नरकरांचा या ठिकाणी आपण आमच्या कार्यक्रमाला भेट दिली. आदरणीय श्रीमान सद्भक्त दत्ताभाऊ भाऊ या ठिकाणी आलेत आणि आमच्या सर्वांना अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं सहकार्य नेहमी या आदरणीय श्रद्धेय काकाजींच्या कार्यक्रमांना असतं. सर्व वासनिक बंधूंचे, परिसराचे या ठिकाणी आभार मानतो आणि माझ्या विचारांना विराम देतो. दंडवत प्रणाम.